आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. नाशिकमधील सभेत पाणीपुरवठा मंत्री आणि शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील यांनी अजित पवारांवर जोरदार टीका केली. नगरपालिका निवडणुकीत काही पक्षांनी दाबून मत द्या आणि मोठा निधी मिळवा अशी योजना राबवली, असा आरोप त्यांनी केला. या मुद्द्यावरूनच महायुतीमध्ये, विशेषतः शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाकयुद्ध पेटल्याचे दिसत आहे. गुलाबराव पाटील यांनी म्हटले की मागच्या आमदारकीच्या निवडणुकीत 21 तारखेला मतदान होते आणि 18 तारखेला लक्ष्मी दारोदार फिरली आणि यावेळी देखील 1 तारखेला पुन्हा लक्ष्मी येईल, म्हणून लोकांनी बाहेर खाट टाकून झोपावे.
मतदान होतं मागच्या वेळेस 21 तारखेला, आमदारकीचं 20 तारखेला, 18ला लय लक्ष्मी फिरली, दारोदार फिरली. उठ बघता, काय झोपलायस, उठ, मी आली आहे, तुला प्रसन्न होते. बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी 1 तारखेला. लक्ष्मी येणार आहे, उठ बघता, काय झोपलायस, उठ. आता तर नगर विकास खाता आपल्याकडे आहे, बेमाल है नगर विकास में.
त्यांनी पुढे सांगितले की नगर विकास खाते आपल्याकडे आहे, मतदारसंघात बौद्ध विहारासह सर्व समाजासाठी कामे केली आहेत आणि एकनाथ शिंदे यांनी मतदारसंघात 350 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. गुलाबराव पाटील यांनी सांगितले की विधानसभा निवडणुकीच्या वेळी अजित पवारांनी त्यांना भगूरला जाऊन पाणीपुरवठा योजनेची घोषणा करू का असे विचारले, तेव्हा त्यांनी जाऊन घोषणा करा असे सांगितले होते. मात्र आता त्या कामाचे श्रेय इतर जण घेत असल्याचा आरोप त्यांनी केला.
मला त्यावेळेस निमंत्रण होतं तुमच्या इथलं, पण मी परवानगी दिली. अजितदादांनी मला सांगितलं की मी जाऊ का भगूरला, तुझी परवानगी आहे का? म्हणलं उपमुख्यमंत्री तुम्ही जाऊ शकता. मी हो म्हणलं, मी नाही नाही म्हणलं, पण असं म्हणू नये, शाण्यासारखं राहावं, ज्याचं आहे त्याचंच म्हणावं. दुसऱ्याचं पोट्ट मांडीवर बसवलं तर दत्तक होते, दत्तक काहीच कामाचं नसते. छोटे छोटे लोक बाळासाहेबांनी मोठे केले. तुम्ही सांगितलं यांचं. भुजबळ साहेब काय होते? महात्मा फुले सब्जी मंडीवर भाजी केत. विजयराज शिंदे कोण होते बुलढाण्याचे? पुंगानी वाजवेत, गुरव होते, ओ पो पुंगानी. नारायण राणे काय करायचे, काय करायचे, कोंबडी विकायचे. असं आहे. तुम्ही वेगळा अर्थ काढू. हे भगूर म्हणजे कठीण गाव दिसतंय मला. नाही नाही, तसं नाही म्हणत आपण. आपल्या पक्षाचे युतीचे आहेत ते, आपलं लव्ह मॅरेज आहे त्यांच्याशी.
हे असे म्हणत त्यांनी जुने सहकारी नेत्यांचा उल्लेख केला आणि सर्व उमेदवारांना दणक्यात निवडून देण्याचे आवाहन केले. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.